खरोखरच खूपच सुंदर असं सादरीकरण या ठिकाणी बुवांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात लवकर झाली, गर्दी आता आता होत आली, कारण लवकर समाप्ती करायची आहे, त्याच्यामुळे सुरुवात लवकर झाली. सुंदर असं सादरीकरण म्हटल्यानंतर बुवांच्या भजनातून खरोखर त्या ठिकाणी या ठिका या ठिकाणची रंगदेवता प्रसन्न होऊन की देवता उपस्थित आहे त्याचा आभास झाला. तसं भजन बुवांनी सादर केलं. कारण भजन तर तसं असावं, कारण भजन कीर्तन म्हटल्यानंतर संतांचा अमोल ठेवा आहे, आपण तो जपला पाहिजे. भगवंत कुठे आहे हे आपल्याला शोधूनही सापडणार नाही, पण एकदा तुम्ही भजनात तल्लीन झालात तर भगवंत आपोआप डोळ्यासमोर येतो. आणि आपण भजन करायला सुरुवात केली की भगवंताला शोधायला जायची गरज लागत नाही, कारण त्या भगव भजनाच्या तल्लीनतेनेच भगवंत आपल्या भजनात येऊन बसतो. भगवंत कुठे आहे याचा मंदिरं बांधतो, मूर्त्या मंदिरात असतात, पण त्या मूर्त्यांमध्ये तिथे भगवंत असेलच हे सांगू शकत नाही. त्या ठिकाणची पवित्रता जर आपण राखून ठेवली असेल तर त्या ठिकाणी भगवंत निश्चितच असणार. पण भगवंताचा पत्ता जर आपण बघायला गेलात तर मंदिरात न जाता एखाद्या ठिकाणी कीर्तन चालू आहे, एखाद्या ठिकाणी भजन चालू आहे, तिथे जर तुम्ही जाऊन बसलात तर भगवंत तिथे तुम्हाला निश्चितच सापडणार. पण कसल्या भजनात? आता डबलबारी भजना म्हटल्यानंतर लोक येऊची बंद झाली, कारण बुवा दोन बुवा मगाशी बुवा म्हणाल्या, काय म्हणाल्या तर जास्तीत जास्त डबलबारी म्हटल्यानंतर लोकांची गर्दी किती होता, दोन बुवा एका मागाची किती साला काढतो. सुरुवातीकच बुवा म्हणतात ह्या जाडा आणि एकाची हाडाची काडा अशी जोडी, ह्या जाडा आणि ह्याची काडा, हाडाची काडा झाली एच के बी टी. आता असे बुवा आमच्यात काय गोंधळ गडबड भांडणा तंटे होत नाही, पण काय काय डबलबारी भजनातली अशी भजना होतात की बुवा एकामेकाची मापा काढतात आणि तुझ्या घरात तुझ्या चौतर ह्या कुडकीत चिरो लावलेलो की थपियन चिरो लावलेलो ह्या त्या एवढ्या घराच्या चिऱ्या सगळ्या जातात. त्याच्यामुळे भजनातच भगवंत मिळेल याची गॅरंटी आज ऐकणारा रसिक ऐकणारा भाविक देऊ शकत नाही. पण कसल्या भजनात तर त्या दागड धिंगात गावाचं ना आम्ही भगवंताचं नामस्मरणच करतो, आम्ही खोड्या काढतो, पण कशा ह्या जाडा.
आणि याची हाडाची काढा. पण रेल्वे स्टेशनवर ना जेव्हा चलत सुटलं ते हेका घाम फुटलो, मी सहज दिलोय कित्याक तो माहित नाही, पण एक प्रकारची आपल्या शरीरात चरबी असावी, ती जेवक नाही मिळाला, जेवण मिळाला नाही तरी सुद्धा थोडक्या वेळात जिवंत ठेवू शकता. पण जर हाडात असली तर त्याची गॅरंटी नाही देऊ शकत डॉक्टर सुद्धा. पण ह्या झाडा याची हाडाची काढा म्हटल्यानंतर या ठिकाणी काय भरलं? कोकणी महोत्सव, मालवणी जत्रा. आता मालवणी जत्रा मुंबईत हा म्हटल्यानंतर मालवणी माणूस जातलोच, कारण ते का आपल्या गावाकिल्यासारखा वाटता. ही सगळी दुकानं बघून आणि कार्यक्रम पण असे होते, डबलबारी, दशावतार, झाकडी, हे कार्यक्रम बघून आपल्या कोकणातले माणसं तर धावतच. आम्ही सिंधुदुर्गात सुनीलाव, आम्ही दोघं दोघांची माहेर पण देवगडात. ह्या झाडा याची हाडाची काढा, कारण ह्यो देवगडचो हापूस आणि ही विटकी, म्हणून अशी परिस्थिती. विषय काय, आपण जा खातो त्या मन लावून खाऊ वया. मोबाईल बघित टीव्ही बघित खाल्लेला अंगाक लागायचा नाही. आपण जेवता होता बघूनच जेवू वया तर असा सुदृढ बालक होऊ शकता, नाहीतर काय खरं नाही. पण ह्या जा काय हा आता माझा घोवाचा प्रेम हा, तुझ्या घोवाचा काय जाता का तू बोल खरोखर. पण कोकण महोत्सव म्हटल्यानंतर आणि आपला कोकण म्हटल्यानंतर जरी महोत्सव आपण भरलो तरी कोकणात जाऊन यावं, कारण कोकणासारख्या सुंदर असा कायच नाही. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण,
असो आमचो यो कोकण
स्वर्गापेक्षा
सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा प्रसन्न होतला मन.
रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. जगाच्या नकाशावर शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. जगाच्या नकाशावर शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून, सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन.
बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण,
असो आमचो यो कोकण.
माननीय अंकुश गुरव यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद, आभारी आहोत. तसेच या ठिकाणी आमचे वर्धेगावचे सुपुत्र प्रमोद सावंत यांची उपस्थिती झाली आहे, त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने मी आभार मानते.